तुमचं ते प्रकरण दिसतंय. तुमचं शेवटचं चार पानं काढा आणि त्यातलं पहिलं पेज काढा. विजय गणपत पवार या माणसाची नोंदणी झाली आहे. विजय गणपत पवार. आणि त्याचंच बघा, त्याच्यावर तुम्हाला प्रमाणपत्र कोणाचं मिळालेलं आहे ते बघा. प्रमाणपत्र काम केलं, नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र कुर्ला ग्रामसेवकांनी वीर जे काय आहे त्यांनी दिलेलं आहे रमेश जालिंदर वाघमारे या माणसाला.
ग्रामसेवक म्हणतात ना दिलं नाही.
हा
त्यांना टाकलं होतं वीर सरद ग्रामसेवक, ते म्हणले खोटी सही याच्यावर, ही अशी सही त्यांची.
ऐका ना, नाही ठीक आहे, खोटी खरी नंतर आपण तपासू, आता काय मी काही सही तज्ञ नाही आहे, सोडून देतो विषय. पण प्रमाणपत्र कुणी दिलंय? वीरनी. कुणाला दिलेलं आहे? त्या वाघमारेला. आणि नोंदणी कुणाची झाली आहे? विजय गणपत पवार. हे नाव कुठून आलं? बरं, खाली कुटुंबाचा तपशील जर बघितला तर त्या वाघमाऱ्याच्या कुटुंबाचा तपशील खाली दिलेला आहे. पावती निघाली विजय गणपत पवार ह्या नावाने, नोंदणीची पावती. आणि हा वाघमारेला फक्त मेसेजच गेला, त्याची पावतीच निघत नाही. भांड्याचा लाभ घेतला ह्या विजय गणपत पवारने. आता पुढच्या योजना त्या विजय गणपत पवारलाही मिळणार नाहीत आणि ते वाघमारेचा तर विषयच नाही, कारण त्याची नोंदणीची पावतीच निघालेली नाही. हे कोणी केलं मग? आम्ही तपशिलाने ज्यावेळेस अभ्यास केला त्यावेळेस आमच्या लक्षात असं आलं की त्या कार्यालयामधला संबंधित कर्मचारी आणि त्या नोंदणी किंवा त्याला परवानगी देणार त्यांचा आरो रिटर्निंग ऑफिसर जो कोणी मुख्य अधिकारी असेल, नोंदणी अधिकारी असेल, ह्या दोघांच्या संगनमताने अशा प्रकारच्या कागदपत्रामध्ये फेरफार झाला. कुणी केला काय केला माहीत नाही आम्हाला. अशा प्रकारची नोंदणी दहा हजारापेक्षा जास्त जास्त बीडच्या ठिकाणी झालेली असावी. आणि आमच्या माहितीप्रमाणे ह्याच्यासाठी जो काही आर्थिक व्यवहार झालेला आहे तो प्रचंड मोठा आहे. दहा हजार लोकांच्याकडनं जर काही रक्कम ठराव मनात आणा, जरा खाजगीत विचारा, चार चार हजार आणि तीन तीन हजार रुपये घेतले गेले असं आमची माहिती आहे. दहा हजार लोकांचे चार हजार म्हणलं तर किती रुपये झाले? चार कोटी रुपये केवळ नोंदणीसाठी. आमचं म्हणणं आहे या सगळ्या प्रकरणाची इथले लोक जे कोणी संबंधित असतील बांधकाम कामगारांच्या नोंदणीच्या संदर्भातले, त्या सगळ्यांना पहिल्यांदा सस्पेंड करा. मग ते कंत्राटी असतील, सरकारी कर्मचारी असतील किंवा अन्य कोणी असतील, या सगळ्यांना सस्पेंड करा, चौकशी करा आणि त्यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करा.
क्रिमिनल ऑफेन्स आहे हा सगळा. म्हणजे एकाची एखाद्याच्या नोंदणीची चोरी करायची आणि त्याला पूर्णपणे सगळ्या लाभापासून वंचित ठेवायचं. हा वाघमारे जर उद्या रस्त्यावर जर मेला अपघातामध्ये किंवा एखाद्या बांधकाम करताना जर मेला तर त्याच्या घरच्याला फुटकी कवडी मिळणार नाही. आणि दुसरं, हा विजय गणपत पवार ह्या ह्या माणूस जरी मेला रस्त्यावर तर त्याला देखील फुटकी कवडी मिळणार नाही, कारण कुटुंबाच्या मध्ये त्याचा वारसच कुणी नाही, त्याच्या पोराला शिक्षण मिळणार नाही. म्हणजे केवळ काही रुपयाच्या लालचीपोटी अशा पद्धतीने ऑनलाईन कागदपत्राची चोरी करणं मला असं वाटतं की हा फार मोठा गंभीर गुन्हा आहे आणि एकूण संगणक प्रणालीला दोष देणार आहे, ऑनलाईन सिस्टीमला दोष देणार आहे हा. अशा प्रकारचे उद्योग ज्यांनी कोणी केलेले असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल, पहिल्यांदा सस्पेंड करा, कारण ते मोकाट सुटून आमच्यावर काय झालं म्हणतील. पहिल्यांदा त्याला सस्पेंड करा आणि चौकशी करा. आणि एखाद्या उच्च अधिकाऱ्यांनी ह्याची चौकशी केली पाहिजे, संगणक क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी, तर हे सगळं बाहेर येईल, अन्यथा हे सगळं झाकून टाकतील हे सगळं. आणि त्याच्यासाठी आमच्याकडे कागदोपत्री पुरावे आहेत. उद्या जर ह्यांनी हे केलं नाही तर गरज पडली तर संघटना म्हणून आम्ही हायकोर्टात जाऊ आणि हायकोर्टाला सांगू की ह्यांच्यावर कारवाई करा म्हणून. पण मला असं वाटतं की प्रत्येक वेळेस कोर्टात जावं का? सरकारला लाज शरम चाळ नावाची जर गोष्ट असेल, प्रशासनाला काही थोडीफार जर शिल्लक असेल तर ह्याची चौकशी होऊन संबंधितावर कारवाई झाली पाहिजे. आजही लोक तिथले गुरमीत असतात, आमचं काय होणार आहे, काय होणार आहे आमचं, कोण चौकशी करणार आमची, कोण आमच्यावर कारवाई करणार आहे? गडगंज झालेले आहेत लोक. त्यातल्या काही लोकांनी तर फार सांगली भिंगली तिकडे पेट्रोल पंप केलेत. आता ते वरिष्ठ असतील म्हणा, इथले नसतील ते. कुठून आलं हे सगळं माल? त्या लोकांचे कष्ट करायच्या पैशातनं अशा पद्धतीने चोऱ्या करायच्या आणि असा माल कमायचा. उदाहरण फक्त एक जाताना फक्त एवढं सांगतो, ज्याचा पुरावा मला देता येत नाही म्हणून मग ते जाहीर त्याचं स्टेटमेंट करता येत नाही, पण अनुभवाने खरी गोष्ट सांगतो. आपल्या संघटनेत हमाल भवनात एका बांधकाम कामगारांनी नोंदणी केली, अपघातात गेला, त्याच्या बाईका बाईचा वारसाचा अर्ज आम्ही नैसर्गिक मृत्यूचा आम्ही दाखल केला. अशा मृत्यूचे दाखल अर्ज दाखल करताना संघटना एक रुपया खर्च, ऑनलाईनचा कसलाच खर्च एक रुपया पण घेत नाही, साध्या कागदाचा खर्च घेत नाही. त्या बाईला चहा पाणी करून तिचा अर्ज आम्ही त्या मंडळाकडे पाठवतो. काही दिवसानंतर त्या बाईचा अर्ज रद्द होतो. असा अर्ज रद्द झाल्यानंतर तिच्या घरी कोणीतरी जातो आणि तिला सांगतो की इतके इतके रुपये द्या. ती बाई तेवढ्याची व्यवस्था करते आणि तिसऱ्या दिवशी तिचा परत क्लेम मंजूर होतो आणि तिच्या खात्याला दोन लाख रुपये जातात.
असं का व्हावं? माणुसकी सम म्हणजे नुसतंच आपण या जिल्ह्यात घडणाऱ्या भयानक घटनाबद्दल बोलत राहतो, हे माणुसकीच्या पलीकडचे नव्हे असली प्रकरण, असं नाही वाटत. तर मला असं वाटतं की ह्याचं आम्ही मागणी केलेली आहे की अशा सगळ्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. चौथी पाचवी मागणी ही चौथी झाली. पाचवी मागणी आहे लाभाचे अर्ज. आता तुम्हाला माहितीसाठी सांगतो, या ठिकाणी पहिली ते सातवी आठवीची
त्याला कार्यालयाकडनं एक मेसेज गेला, आपला नोंदणी अर्ज मंजूर झाला. पण त्यांनी एक दोन तीन दिवस पावती काढली नाही किंवा त्याला काही कळालं नाही त्या प्रसंगी. तर हे लक्षात ते रेकॉर्डवर लक्ष ठेवत होते ते कर्मचारी की कुणाच्या पावत्या निघाल्या कुणाच्या नाही. तर त्यांनी काय केलं मग पहिल्यांदा त्यावेळेस, आज ती सोय त्यांनी बंद केली मंडळाने ती, पण त्यावेळेस खालच्या क्लर्क लेवलपर्यंत, क्लर्क लेवलला आधार नंबर आणि मोबाईल नंबर इथल्या इथे बदलला जात होता. तर त्यांनी काय केलं, हे जे विजय गणपत पवार आहेत यांचा आधार नंबर इथे टाकला, मोबाईल नंबर भलत्याचाच टाकला, कुणाचा ते माहीत नाही. आणि पहिल्यांदा त्याला पुन्हा कुठल्याही अधिकारी, नोंदणी अधिकाऱ्याची वगैरे याला मंजुरीची गरज नव्हती. त्यांनी तो बदलल्यानंतर हे नाव बदलायचं, मात्र हे नाव बदलताना वाघमारेच्या ऐवजी आता पवार करायचंय, त्याला मात्र नोंदणी अधिकाऱ्याची मंजुरीची गरज असते. तर ते मंजुरी नोंदणी अधिकारी मंजुरी कशी देतो, तर खाली एक डॉक्युमेंट द्यावं लागतं, काही नावात दुरुस्ती असेल, काही नाव भरता डाटा एंट्री करताना काही चूक झाली असेल, तर सपोर्टिंग डॉक्युमेंटमध्ये त्यांनी आधारची फ्रंट साईड जोडली, आधार ॲड्रेसवाली नाही, फक्त फ्रंट साईड, आणि ते अपडेट लिंक करून बाहेरून ते नाव दुरुस्ती करता येत होतं. त्यांनी ते केलं. नोंदणी अधिकाऱ्यांनी काय पाहिलं की आधार नंबर तो आणि सपोर्टिंग डॉक्युमेंट आले तो आधार नंबर आता बदलला सेम झाला. त्यांनी मंजुऱ्या दिल्या. सुरुवातीच्या काळामध्ये हे काही काळ सपोर्टिंग डॉक्युमेंटवरती राहिलं, पण नंतर त्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आलं की हा घोळ काहीतरी चालू आहे खाली. मग ते अधिकाऱ्यांनी त्याच्यावर वचक बसवायच्या ऐवजी ते अधिकारी त्याच्यात सामील झाले. आणि नंतर सपोर्टिंग डॉक्युमेंटची पण गरज नाही, नुसतं नाव बदलायचं, मंजुऱ्या. पहा नोंदणी तुम्ही अर्ज पाहिला, तुम्ही वरती नाव विजय गणपत पवार आहे, मात्र कुटुंबातला तपशील मात्र तशाला तसा वाघमारे या व्यक्तीचा आहे, तो बदलताच येत नाही. इथे सपोर्टिंग डॉक्युमेंटमध्ये गेलात, ते ऑनलाईन नोंदणी ओपन केली तर सपोर्टिंग डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला ते पवारचं आधार कार्ड दिसेल, पण मूळ डॉक्युमेंटमध्ये वाघमारेचेच डॉक्युमेंट्स आहेत अजून. ही ज्यांची कडे पोहोच पावती नंबर आम्हाला ज्यांची मिळाली त्यांचे रेकॉर्ड आम्ही शोधू शकलो, पण ज्यांचे कुणी रेकॉर्ड पोहोच पावती नंबर त्यांनी सेव्ह ठेवले नाही किंवा मेसेज आलेले उडवून टाकले, त्यांची संख्या किती हे सांगता पण येत नाही. म्हणजे यातलं फक्त आर्थिक लाभ, पवारकडनं पैसे घेतले पैसे घेतले त्याला त्याचा लाभ नाही, साहेबांनी सांगितलं तसं, आणि ज्यांनी मूळ नोंदणीसाठी अर्ज केला त्यालाही त्याचा लाभ नाही. फक्त ज्या नोंदणी पवार आहेत त्याला भांडे मिळाले
पावती.
पावतीवरती.
आता हे बंद झालं का?